नमस्कार मंडळी, बघा आज आपल्या समोर आली आहे एक जबरदस्त आणि धडकी भरवणारी बैलजोडी. जोडी म्हणजे बैलगाडा शर्यतीच्या दुनियेतलं वादळ आहे. एकाच रेषेत धावणारी, शर्यतीत वाऱ्याशी स्पर्धा करणारी ही जोड म्हणजे मिल्खा आणि हिरा. हिरा बैल चांडोल गावाच्या रत्न, सडसडीत शरीरयष्टी, डोळ्यांत तेज आणि अंगात आगीसारखी धाव. हिरा जसा नावाचा तसाच कामाचा. एकदा धावत सुटला की थांबायचं नावच नाही. दुसरा मिल्खा बैल धालसावंगी गावाचा अभिमान. काही मैदानात उतरला की विजेप्रमाणे चमकतो. याच्या पावलाखालून जमीन थरथरते आणि प्रेक्षकांच्या कायाचा ठोका चुकतो. ह्या दोघांची जोडी म्हणजे शर्यतीतली गाजलेली डेंजरस जोडी. शेकडो शर्यतींमध्ये भाग घेतलेली आणि बरेचदा पहिला क्रमांक पटकावलेली. शेतकऱ्यांची मेहनत, त्यांच्या प्रेम आणि बैलांच्या समर्पण हाच या यशामागाचा खरा मंत्र. अशा खतरनाक, दमदार आणि जोशपूर्ण बैलजोडीला सलाम. तुम्ही ह्या व्हिडिओला एकदा पहा आणि अनुभव घ्या बैलगाडा शर्यतीच्या धडाक्याचा. आणि पुढे बघा या बैलाची सुट्टी कशी झाली. अजून अशाच पारंपरिक खेळांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल shankar pat subscribe करा.